नमस्कार YouTube family. Model Tenancy Act, भाडेवाढ असो की सिक्युरिटी डिपॉझिट, भाडे कराराचे नियम बदलले. नवीन कायद्यात नक्की काय आहे ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. New House Rent Agreement 2025. भाडेपट्टा व्यवस्था सुलभ करण्यासाठी सरकारने नवीन भाडे करार कायदा 2025 लागू केला आहे. यानुसार आता प्रत्येक भाडे करार 2 महिन्यांच्या आत नोंदणीकृत करणे बंधनकारक असेल, नाहीतर घर मालकाला 5,000 रुपये दंड होऊ शकतो. तसेच या कायद्यामुळे भाडेकरूंनाही मोठा दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. उपजीविकेच्या शोधात आपलं घर, कुटुंब मागे सोडून इतर शहरांमध्ये स्थायिक लोकांपैकी भाड्याने राहणाऱ्या लोकांची संख्या सातत्याने वाढत आहे. शिक्षण असो किंवा नोकरी, लोकसंख्येचा एक मोठा भाग देशातील महागड्या रिअल इस्टेटच्या किमतीमुळे भाड्याच्या घरांवर अवलंबून आहेत. या वाढत्या संख्येसह घरमालक आणि भाडेकरू यांच्यातील वाद देखील सामान्य झाले आहेत. कधी कधी परत न केलेल्या सिक्युरिटी डिपॉझिटवरून तक्रार, तर कधी नोटीस न देता घर मालकाकडून फ्लॅट किंवा जमीन सोडण्याचा आदेश दिला जातो. प्रत्येक शहरात या घटना एक सामान्य गोष्ट बनल्या आहेत, पण आता या मनमानी कारवायांना आळा बसणार आहे. सरकारने नवीन भाडे करार 2025 अंतर्गत नवीन नियम लागू केले आहेत, जे मॉडेल टेनन्सी कायदा म्हणजे MTA आणि अलीकडील अर्थसंकल्पीय तरतुदींवर आधारित आहे. नवीन भाडे कराराचे नियम लागू काय आहेत? तर नवीन Model Tenancy Act आणि अलीकडच्या अर्थसंकल्पीय तरतुदींवर आधारित या नवीन प्रणालीने देशात भाडेपट्टासाठी एक निश्चित, पारदर्शक आणि सुरक्षित चौकट प्रदान करणे अपेक्षित आहे. यामुळे एक संतुलित, सुरक्षित आणि स्वच्छ प्रणाली तयार होईल, ज्यामुळे भाडेपट्टा सोपे होईल आणि मालमत्ता भाडेपट्टा अधिक विश्वासार्ह बनेल. मनी कंट्रोलच्या अहवालानुसार नवीन भाडे करार कायद्यानुसार प्रत्येक rent agreement 2 महिन्यांच्या आत नोंदणीकृत करणे बंधनकारक आहे, ज्यामुळे भाडेकरूंना कायदेशीर संरक्षण मिळेल आणि घर मालकांना मनमानी अटी लादण्यापासून प्रतिबंधित करता येईल. भाडे कराराची राज्याच्या ऑनलाईन मालमत्ता नोंदणी वेबसाईटद्वारे किंवा जवळच्या रजिस्ट्रार कार्यालयाला भेट देऊन अशा दोन प्रकारे नोंदणी करणे शक्य आहे. नवीन नियमानुसार निर्धारित वेळेत करार नोंदणी करण्यात अयशस्वी झाल्यास 5,000 रुपये दंड होऊ शकतो. आता फक्त 2 महिन्यांचीच security deposit. याशिवाय नव्या कायद्यामुळे भाडेकरूंना मोठा दिलासा मिळाला असून यानुसार आता निवासी मालमत्तेसाठी फक्त 2 महिन्यांचे भाडे सिक्युरिटी जमा म्हणून घेता येईल. बेंगळुरू सारख्या शहरात घर मालक सध्या संपूर्ण वर्षाचे भाडे आगाऊ घेतात, ज्यामुळे भाडेकरूंवर आर्थिक ताण येतो. त्याचवेळी व्यावसायिक मालमत्तेसाठी आता 6 महिन्यांचे भाडे आगाऊ घेता येते. भाडेवाढीचे नियम निश्चिती काय आहे? तर भाडेवाढ करण्यापूर्वी घर मालकांना पूर्वसूचना देणे बंधनकारक करण्यात आले आहे, ज्यामुळे मनमानी भाडेवाढीला आळा बसेल. अचानक बेदखल करण्यावर बंदी. भाडेकरूंमध्ये सर्वात जास्त भीती कोणत्याही क्षणी घराबाहेर काढण्याची नोटीस आता दूर होईल. नवीन नियमांमध्ये स्पष्टपणे म्हटले आहे की योग्य प्रक्रियांचे पालन न करता भाडेकरूंना घर किंवा फ्लॅट रिकामे करण्यास भाग पाडले जाऊ शकत नाही. वाद जलद सोडवले जाईल. भाडेकरू जमीनदार वादांचे निराकरण जलद करण्यासाठी विशेष भाडे न्यायालय आणि न्यायाधिकरणांची स्थापना करण्यात आली आहे.
ज्यांचे लक्ष 60 दिवसात वाद सोडवण्याचं आहे. यामुळे घरमालक आणि भाडेकरू अनावश्यक न्यायालयीन कार्यवाहीपासून वाचतील. भाडे न जमा करणे महागात पडेल. भाडेकरू 3 महिने किंवा त्याहून अधिक काळ भाडे भरू शकला नाही तर जलद निराकरणासाठी प्रकरण भाडे न्यायाधिकरणाकडे पाठवता येते. याआधी अशा प्रकरणांसाठी महिने किंवा वर्षे वाट पाहावी लागायची. तसेच टॅक्समध्ये TDS मर्यादा 2,04,000 वरून 6 लाख रुपये करण्यात आली आहे. या बदलाचा थेट फायदा घरमालकांना होईल. कमी TDS कापला जाईल आणि जास्त रक्कम थेट घरमालकाला मिळेल.